नमस्कार, रॉयल कारभारीन या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. रियांश ईशाचे सोळा भाग आधीच अपलोड केलेले आहेत. भाग सतरा. दुसऱ्या दिवशी ईशा ऑफिसमध्ये आली. दोघे पण चार वाजता निघ घरी निघणार होते. रियांश ईशाला म्हणाला, ईशा तुला काही शॉपिंग वगैरे करायची आहे का? म्हणजे कसं आता आपलं लग्न ठरणार आहे, तर म्हटलं आज तुला एखादा छानसा ड्रेस गिफ्ट करावा आणि त्याच्यावरती एक डायमंड ज्वेलरी घ्यावी. माझी खूप इच्छा आहे तुला काहीतरी घ्यायची. तुझी काही हरकत नसेल तर जाता जाता आपण तुझ्यासाठी ड्रेस आणि ज्वेलरी घेऊन जाऊयात. ईशा म्हणाली, अहो सर त्याची काय गरज आहे आणि मला एवढं पण लाडवून ठेवू नका. रियांश हसायला लागला आणि म्हणाला, ईशा जगातली पहिली मुलगी आहेस तू जी असं म्हणत आहे. आजकालच्या मुलींचे किती नखरे असतात माहीत आहे ना तुला? मला हेच पाहिजे तेच पाहिजे. बॉयफ्रेंडला त्यांच्या अजिबात सोडत नाहीत, नुसता त्यांचा खिसा कापत असतात. पण माझी ईशा मात्र अजिबात तशी नाही. तिला अजिबात कशाचाच लोभ नाही. पण ईशा मला पण कधी कधी असं वाटतं ना तुझ्यासाठी काहीतरी घ्यावं. ईशा रियांशला म्हणाली, सर त्याची काहीच गरज नाही आता. माझ्याकडे सगळं आहे. पण तरी पण तुम्हाला घ्यावंसं वाटलं तर तुम्हीच घेत जा. रियांश म्हणाला, बरं पण आज आपण एका मॉलमध्ये जातोय, जाताना तुझ्यासाठी मस्त दोन ड्रेस घेतो. त्यातला एक ड्रेस घालून घरी ये आज. ईशा म्हणाली, बरं मी आता तुम्हाला नाही म्हणणार नाही. रियांश म्हणाला, गुड. बरं ईशा, काल आपण ज्या क्लायंटला भेटायला गेलेलो महेश सर, त्यांच्यासोबत आपली मीटिंग फायनल कर. उद्या त्यांना बोलवून घे. मी आलो की लगेच मीटिंग करू. ईशा म्हणाली, हो ठीक आहे चालेल. आज लवकरच दोघे पण ऑफिसमधनं निघाले. रियांश ईशाला म्हणाला, ईशा तू थोडंसं ऑब्झर्व केलंस का गं? ईशा म्हणाली, काय?
आपल्या कंपनीतले लोक आपल्याकडे कसे बघत असतात ना? ईशाला थोडंसं हसायला आलं आणि म्हणाली, सर, माझ्यासुद्धा कानावर काहीतरी गोष्टी येत असतात, पण मी तिथल्या तिथे सोडून देते. आणि वेळ आली की सगळ्यांना कळेलच ना आपल्या दोघांचं काय नातं आहे. आणि आता मी पण तुमच्यासोबत येते, सतत तुमच्यासोबत असते, त्याच्यामुळे लोकांच्या चर्चा होत असतील, पण मला काही त्याचा फरकच पडत नाही. मी ऑफिसमध्ये कामाला येते. माझी पर्सनल लाईफ आणि माझी प्रोफेशनल लाईफ खूप वेगळी आहे. रियांश ईशाला म्हणाला. म्हणूनच ईशा तू मला खूप आवडतेस. तुला जे घ्यावंसं वाटतं ते घे तू. रियांश अगदी हायफाय मॉलसमोर रियांशने गाडी थांबवली. ईशाला म्हणाला, ईशा चल. ईशा म्हणाली, अहो सर, एवढ्या मोठ्या मॉलमध्ये? रियांश म्हणाला, हो मग त्याला काय झालं? अगं माझे डिझायनर सुद्धा इथेच आहेत. तेच माझ्यासाठी कपडे बनवतात ऑफिससाठी. त्यांना पण थोडं भेटायचं आहे मला. ईशा तर चकितच झाली. म्हणाली, बापरे, एवढ्या मोठ्या मॉलमधून रियांश सर कपडे डिझाईन करायला सांगतात? रियांश ईशाचा हात हातात घेऊन म्हणाला, ईशा, आता तुला या सगळ्याची सवय करून घ्यावी लागणार. आमची लाईफस्टाईल ही अशीच हायफाय आहे आणि मला माझी ईशासुद्धा तशीच हवी आहे. ईशा रियांशला म्हणाली, सर, मी जर आधीपासूनच हायफाय असते तरी तुम्ही मला पसंत केलं असतं का हो? रियांश तिला म्हणाला, का नसतं केलं? केलं असतं की. आणि जर मी नंतर एकदम अशी साधी राहायला लागले असते तरी तुम्ही मला पसंत केलं असतं ना? रियांश म्हणाला, केलं असतं मी, एव एवढं काय त्याच्यात? पण हे बोलताना रियांशच्या बोलण्यामध्ये तिला कॉन्फिडन्स वाटला नाही. ईशा रियांश रियांशचे डोळे उघडत त्याला म्हणाली, सर, तुम्ही माझ्या शरीरावर, माझ्या सुंदरतेवर कधीच प्रेम करू नका. तुम्ही माझ्या फक्त या मनावर प्रेम करा आणि इथेच राज्य करा तुमचं. हे शरीर, हे सुंदरता, हे वरवरची हायफाय स्टाईल आणि हे सगळं दाखवायला असतं, पण खरं तर आपलं मनच खूप सुंदर असतं. ईशाने रियांशचे डोळे उघडले. ईशाला काय म्हणायचं होतं रियांशला समजलं. ईशा, I am sorry. पण मी पण काय करू गं? मी लहानपणापासूनच अशा वातावरणामध्ये वाढलो आहे जिथे गरिबीचं नामोनिशाणच नाही. त्याच्यामुळे मी जास्त पैशाला महत्त्व देतो. तुला माहीत आहे ना ईशा, मला असं वाटतं की आपण पैसे फेकले की आपल्यासाठी लोक वागतात. माणुसकी वगैरे हा काही प्रकार मी कधीच पाहिला नाही. फक्त पैशावरनं माणसं हलवायची एवढंच आम्हाला कळतं आणि भरपूर पैसा कमवायचा. पण तू जेव्हा माझ्या आयुष्यात आलीस ना, तेव्हा मला आयुष्याचा खरा अर्थ कळला. नुसतं पैशावर कोणाला विकत घेता येत नाही हे कळालं. तुझ्या तुझे आई बाबा जेव्हा तुला न्यायला आले होते हॉस्पिटलमध्ये, तेव्हा माझं हृदय कोणीतरी काढून घेतंय असं मला जाणवलं. मी तुझ्या आई बाबांना तेव्हा म्हणू शकलो नाही की मी तुम्हाला पैसे देतो, ईशाला इथे थांबवणार आहेत थांबवा. तू मला खऱ्या नात्याचा अर्थ शिकवलास. आणि ईशा, मी तुझ्या हृदयावरच प्रेम करत आहे. माझं प्रेम हे अतूट आहे. त्याला कधीच तडा जाणार नाही. I love you my sweetheart. Isha त्याला म्हणाली. बरं चला आता घ्या पटकन काहीतरी आणि निघूयात. ईशाला आईचा फोन आला. रियांश ईशाला म्हणाला, कोण आहे ग? ईशा म्हणाली, आई आहे. ईशाने फोन घेतला आणि म्हणाली, बोल ना आई. आई म्हणाली, ईशा तू कधीपर्यंत घरी येणार आहेस? मी माझं आवरून ठेवते. ईशा म्हणाली, हो आई, आम्ही लगेच येतो. सर एका मॉलमध्ये मला घेऊन आले आहेत. माझ्यासाठी ड्रेस घेताय. आई म्हणाली, बरं ठीक आहे, या लवकर. तुझे बाबा पण आले आहेत, ते पण आवरतच आहेत. ईशा म्हणाली, हो आई येते. आणि ईशाने फोन ठेवला. रियांश ईशाला म्हणाला, ईशा हा ड्रेस बघ ना किती छान आहे, तुझ्यावर खूप छान दिसेल. रियांशची चॉईस म्हणजे एकदम हटके होती. खूप सुंदर ब्ल्यू कलरचा ड्रेस त्याने ईशासाठी निवडला होता. ईशा एकदम परीसारखी त्या ड्रेसमध्ये दिसली असती. ईशा त्याला म्हणाली, सर, खूप छान ड्रेस आहे, पण खूप महाग असेल ना? रियांश म्हणाला, ईशा, आता शांत बस. मी जे घेतोय ना ते गप्प घे. उगाच महाग स्वस्त अशी बार्गेनिंग इथे यांच्यासोबत करत बसू नकोस. मला हा ड्रेस खूप आवडला आहे आणि मला तुला ह्या ड्रेसमध्ये बघायचं आहे. तिथे चेंजिंग रूम आहे, जा चेंज करून ये आणि दाखव मला हा ड्रेस घालून तुला कसा दिसतोय. ईशा म्हणाली, सर, तुम्ही काही ऐकणार नाहीत ना? रियांश म्हणाला, अजिबात नाही. असले शंभर ड्रेस तुझ्यावर ना कुर्बान आहेत ईशा. जा ना बाबा, ये चेंज करून. ईशा म्हणाली, बरं ठीक आहे, जाते. ईशा चेंजिंग रूम मध्ये गेली. तिने ड्रेस हातात घेतला, पण ईशाला काय राहवलंच नाही. तिने शेवटी किंमत पाहिलीच तर तो ड्रेस जवळजवळ पंधरा हजाराचा होता. ईशाने तोंडावरच हात ठेवला. म्हणाली, बापरे, रियांश सर एवढा महाग ड्रेस माझ्यासाठी कशाला घेत आहेत? ईशा मनातच म्हणाली, पण जाऊ दे, आता बाहेर गेले तर परत मला रागवतील. ईशाने तो ड्रेस घातला आणि बाहेर आली तर खूप सुंदर दिसत होती ईशा. रियांशला तर तिच्याकडेच पाहत बसावंसं वाटत होतं. त्या ब्ल्यू कलरच्या ड्रेसमध्ये एखाद्या जलपरीसारखी दिसत होती ईशा. तिच्या गोऱ्या रंगावरती तो कलर अजूनच खुलला होता आणि तिने घातल्यामुळे त्या ड्रेसचे त्या ड्रेसला अजूनच शोभा आली होती. रियांश ईशाला म्हणाला, ईशा, तू तो ड्रेस घातल्यामुळे त्या ड्रेसची अजूनच शोभा वाढली आहे ग. खूप मस्त दिसत आहे. माझीच तुला नजर लागते का काय असं मला वाटतंय. ईशा म्हणाली, बरं आता काढून येते. रियांश म्हणाला, ईशा, नको ना गं काढू, राहू दे ना, छान दिसत आहेस या ड्रेसमध्ये. ईशा रियांशला हळूच म्हणाली, सर, पंधरा हजाराचा ड्रेस आहे. रियांश म्हणाला, बरं मग काय करायचं आहे? ईशा त्याला म्हणाली, अहो सर, आमचा महिना जाईल हो, आणि तुम्ही एवढ्या महागाईचा ड्रेस माझ्यासाठी कशाला घेताय? ईशा रियांश तिला जवळ घेत म्हणाला, माझ्या स्वीटहार्टने दहा लाखाचा जरी ड्रेस काढला असता ना तरी मी तिच्यासाठी घेतला असता. आणि तूच म्हणालीस ना आपल्यामध्ये व्यवहार आणायचा नाही, मग तू पण आता शांत राहा आणि माझ्या अशा सरप्राईजची तयारी करून ठेव. हा रियांश काही साधासुधा माणूस नाही. तू ज्याच्यावर बोट ठेवशील ते सगळं घ्यायची ऐपत या रियांशकडे आहे. रियांशने बिल पे केलं आणि दोघे पण बाहेर आले. रियांश ईशाला म्हणाला, ईशा अजून काय घ्यायचंय का तुला? ईशा म्हणाली, काही नको, चला लवकर, आई बाबा वाट पाहत आहेत आपल्या दोघांची पण. आत्ताच आईने फोन केला होता. दोघे पण आवरून तयार आहेत. त्यांना ड्रॉप करू आणि तसंच निघूया. रियांश म्हणाला, जो हुकुम मेरे आका. रियांश ईशाच्या घराजवळ आला. ईशाने आईला फोन लावला, आई बाबा तुम्ही दोघेही या, मी बाहेरच आहे, मी आता आतमध्ये नाही येत. ईशाचे आई बाबा म्हणाले, हो ठीक आहे, येतो आम्ही. आई बाबा पण आले आणि गाडीत बसले. जाताना ईशाची आई ईशाला म्हणाली, काय ग ईशा, हा ड्रेस घेतलास का? छान आहे ड्रेस, खूप छान दिसतोय तुला. ईशा आईला म्हणाली, अगं आई छानच असणार, रियांश सरांनी पंधरा हजाराचा नुसता ड्रेस घेतला आहे मला. मग एवढ्या महागीचा ड्रेस घेतल्यावर छानच असणार ना? आई रियांशला म्हणाली, बापरे रियांश सर, अहो एवढ्या महागीचा ड्रेस कशाला घ्यायचा? रियांश ईशाच्या आईला म्हणाला, आई आता तुम्ही काही बोलू नका, मगाशी तुमच्या मुलीने भरपूर लेक्चर दिला आहे मला आणि मग हा ड्रेस घेतला आहे. आता माझी कुणालाही काही समजवाय समजवायची कॅपॅसिटी राहिलेली नाही. आई, बाबा, ईशा आणि रियांश चौघे पण त्याच्या घरी पोहोचले. रियांशच्या डॅडनी त्यांच्या घरी ब्राह्मण आधीच बोलवून ठेवला होता. परफेक्ट टायमावर चौघे पण आले. ईशा आल्या आल्या रिया तिच्या गळ्यात पडली. ईशाचे आई बाबा बसले. सुमित त्या दोघांना पण म्हणाला, या welcome. ईशाचे आई बाबा हे आमचे ब्राह्मण आहेत. लग्नाची तारीख ठरवायची आहे आपल्याला. पुढच्या महिन्यामध्ये दोन तारखा आहेत. ईशाचे बाबा म्हणाले, अहो पण एवढ्या एका महिन्यामध्ये आम्ही काय तयारी करणार? सुमित ईशाच्या बाबांना म्हणाला, मी तुम्हाला काल काय म्हणालो होतो? तुम्हाला काहीच टेन्शन घ्यायचं नाही. फक्त ईशाला घेऊन मांडवामध्ये यायचे आहे बस. बाकी सगळ्या अरेंजमेंटचं मी पाहीन. कसं आहे, आम्हाला पण जास्त दिवस इथे राहता येणार नाही. त्याच्यामुळे लग्न लवकरात लवकर झालेलं उत्तम राहील. ईशाचे बाबा म्हणाले, ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं होईल. ब्राह्मण म्हणाले, पुढच्या महिन्यात एक उत्तम दिवस आहे. त्या दिवशी तुम्ही वधूवरांचं लग्न करा. अगदी सुयोग्य जोडा आहे बरं का दोघांचा पण. एकमेकांची साथ दोघेही कधीच सोडणार नाहीत. ब्राह्मणांनी पुढच्या महिन्याची तारीख लग्नाची तारीख दिली. पुढच्या महिन्यामध्ये रियांशच्या लग्नाची तारीख काढली आणि फक्त एकच महिना आता लग्नाला राहिला. ईशाने रियांशकडे पाहिलं आणि रियांश तिच्याकडे हाताचं एक बोट दाखवत तिला इशारा करत म्हणाला, अजून फक्त एकच महिना. ब्राह्मण निघून गेले. रियांश ईशाच्या बाबांना म्हणाला, तुमच्या नातेवाईकांना पण कोणाला इन्व्हिटेशन द्यायचं असेल तर तुम्ही पत्रिका छापायला घ्या आणि मी सगळा खर्च करेल. बाबा जास्त काळजी करू नका तुम्ही, मी आहे ना. बाबा मनातच म्हणाले, खरंच कुठल्या जन्मीचं पुण्य असेल की मला रियांश सरांसारखा जावई मिळणार आहे. खरंच देवा तुझे खूप खूप आभार. तिघे पण संध्याकाळी डिनर करून घरी गेले. रियांश ला ईशाची खूप आठवण येत होती. त्याला झोपच लागत नव्हती. त्याने ईशाला फोन लावला. ईशा पण त्याचाच विचार करत होती. ईशाने रियांशचा फोन बघून पटकन त्याचा फोन उचलला. रियांश ईशाला म्हणाला, ईशा जागी होतीस का अजून? झोपली नाहीस? ईशा रियांशला म्हणाली, झोपच लागत नव्हती. आज लग्नाची तारीख ऐकली आणि फक्त एक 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 दिवस मोजायचे आपण आता. रियांश ईशाला म्हणाला, ईशा तुला पण असंच झालंय ना की कधी तू माझ्याकडे येतेस, माझ्यासाठी व्याकुळ आहेस ना तू पण? ईशा खूप लाजायला लागली आणि रियांश ईशाला म्हणाला.
म्हणाला, गप्प ना राहू नकोस गं, बोल ना काहीतरी. ईशाच्या शेजारी तिची आई झोपली होती. तिला मोकळ्यापणाने गप्पा सुद्धा रियांशसोबत मारता येत नव्हत्या. ईशा रियांशला म्हणाली, सर, ठेवू का फोन? आता तरी मला तुमच्यासोबत नीट बोलता येणार नाही. रियांश ओळखून गेला. रियांश म्हणाला, बरं, आत्ता नको सांगू, पण उद्या ऑफिसला आल्यावर मला सांगशील ना? ईशाने लाजूनच त्याला म्हणाली, हो सांगेन. आता फोन ठेवते आणि तुम्ही पण झोपा आता, बाय, गुड नाईट. रियांश पण म्हणाला, good night my sweetheart. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.